आज आमरण उपोषण, कितीतरी दौरे, आठ जिल्ह्यात शांतता रॅलीनंतर पुन्हा एकदा मराठ्याचे वादळ पश्चिम महाराष्ट्रात उसळण्याच्या तयारीत. नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणाला धरून असा प्रचंड असा लढा उभा केलेला आहे. या लढ्यादरम्यान सर्वप्रथम मराठवाड्यात दौरा काढला, त्यानंतर पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील खूप मोठ्या प्रमाणावर त्यांनी दौरा काढला आणि तिसरा दौरा हा रायगड व पुणे ह्या ठिकाणी काढला आणि चौथा दौरा तेरा जिल्ह्याचा समावेश करत दौरा मनोज जरांगे पाटील यांनी पूर्ण केला. ह्या दौऱ्यादरम्यान मनोज जरांगे पाटील यांची एकच मागणी होती, ती म्हणजे मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्या. आरक्षणाच्या मागणीला धरून मनोज जरांगे पाटील यांनी अनेक वेळा आमरण उपोषण देखील केले. कोट्यवधी मराठा बांधवांची सभा देखील त्यांनी घेतली. त्यानंतर कितीतरी कोट्यवधी मराठे मुंबईच्या दिशेने देखील निघाले होते. त्यानंतर मराठवाड्यातील आठ जिल्ह्यामध्ये मनोज जरांगे पाटील यांनी शांतता रॅलीचे आयोजन केले व त्यानंतर पाचवे आमरण उपोषण चालू केले. परंतु आमरण उपोषण चालू असतानाच त्यांना हे आमरण उपोषण स्थगिती करावे लागले आणि त्यानंतर परत एकदा नव्या जोमाने मनोज जरांगे पाटील यांनी पश्चिम महाराष्ट्राचा दौरा करण्याचे ठरवले. पश्चिम महाराष्ट्रातील दौऱ्याला आजपासून सुरुवात होत असून पश्चिम महाराष्ट्रातील दौरा कसा आहे तेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम सोलापूरपासून पश्चिम महाराष्ट्राचा हा दौरा चालू होणार आहे. त्यानंतर सांगली, त्यानंतर कोल्हापूर, त्यानंतर सातारा, त्यानंतर पुणे व त्यानंतर अहमदनगर आणि शेवट ह्या पश्चिम महाराष्ट्राचा दौऱ्याचा नाशिक ह्या ठिकाणी होणार आहे. मनोज जरांगे पाटील यांचा पश्चिम महाराष्ट्राचा अशा प्रकारचा दौरा होणार आहे. आरक्षणाच्या मागणीला धरून मनोज जरांगे पाटील यांनी महाराष्ट्रासह विविध जिल्ह्यामध्ये अनेक दौरे काढलेले आहेत. ह्यामध्ये सर्वप्रथम मराठवाड्याचा समावेश होता, त्यानंतर पश्चिम महाराष्ट्र, त्यानंतर उत्तर महाराष्ट्र आणि आज परत एकदा पश्चिम महाराष्ट्रामध्ये देखील मनोज जरांगे पाटील यांचा दौरा चालू होत आहे. इतर दौऱ्यापैकी ह्या दौऱ्याचा रेकॉर्ड ब्रेक दौरा होणार असल्याचे देखील बोलले जात आहे. एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.